तरुण वर्ग दिवसेंदिवस दारूच्या व्यसनाच्या आहारी जात असल्याची अनेक उदाहरणं आपण पाहत आलोय. एखादी पार्टी म्हटलं की मित्रवर्ग एकत्र बसून पार्टी करत असतात. रायगड जिल्ह्यातील महाड MIDC मधील हद्दीत काल सायंकाळी मित्रांसोबत पार्टी करत असताना एका परप्रांतीय कामगाराचा अचानक मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. शंभू डिगर असं मृत तरुणाचं नाव आहे. सदरची मयत व्यक्ती आणि त्याचे 4 मित्र पगार झाला म्हणून दारूची पार्टी करत असताना अचानक शंभू यानं टेबलावर मान टाकल्याने घाबरलेल्या बरोबरच्या मित्रांनी MMA हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल केलं. परंतु रुग्णालयामध्ये दाखल करण्यापूर्वीच शंभूचा मृत्यू झाल्याची माहिती तेथील डॉक्टरांनी दिली. अचानक मृत्यू झाल्यामुळे पोलिसांना देखील मृत्यूचं कारण अद्यापही समजू शकलं नाही. मृत कामगार हा नडगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजय देशमुख यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये महाड MIDCतील सुदर्शन केमिकल या कंपनीमध्ये काम करत होता असं सांगण्यात आलंय. सदर मृतदेह बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून महाड MIDC police Thane येथे मृत्यूची आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस ठाणे करीत आहेत.